हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्व? मस्तच असाल अशी आशा करते. तर माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ सुरू होणार आहे कपड्यांच्या आवराआवरीपासून. आता बघा, दिवाळीपासूनचे कपडे ना माझ्या तसेच आहे. हे बघा, नीरूचं कपाट आहे हे. तर याच्यामध्ये ना त्याचे सगळे कपडे कोंबलेले आहे. तर लहान मुलांचे कपडे ना अजिबात लवकर सापडत नाही. तर त्याचे घरी घालण्याचे कपडे मी बास्केटमध्ये ठेवते या ब्ल्यूवाल्या, आणि बाकीचे त्याचे जे म्हणजे बाहेर येण्या जाण्याचे कपडे आहे ते मी ठेवते अशा म्हणजे बॉक्समध्ये, म्हणजे मला असं पटकन पाहता येते. दिवाळीपासूनचे कपडे माझे असेच अस्ताव्यस्त पडून होते. आता कपाट आवरायला घेतलं तर नीरूच्या कपड्यापासून सुरुवात झाली. आता खूप सारे कपड्याच्या घड्या करायच्या आणि कुठं काय तर काय दिसून नाही राहिलं. कोणता पॅन्ट कुठं आहे, कोणता कपडा कुठं आहे, काहीच दिसत नाही आहे. आता हे समरमध्ये घालायचे कपडे आता ठेवून देतो याचे. आणि आता विंटरमध्ये थंडी चालू झाली ना आता, आता हिवाळ्यात घालण्याचे कपडे बाहेर काढा लागेल लांब बाईचे. आता हे असे असे कपडे आता हाफ बाईचे ठेवून द्या लागेल. ठेवून देते, लागन नाही, ठेवून देते. आणि फुलबाईचे असे पॅन्ट वगैरे आता बाहेर काढते. तर आता इकडे बघा, मी खाली कपडे चांगले करण्यात व्यस्त होती आणि हा नीरू कधी आला ना कधी नाही, तर त्यांनी ग्लासभर पाणी त्या गादीवर सांडवलं. तर तुम्हाला दिसत असेल बाजूला किती सारं ओलं करून ठेवलेलं आहे त्यांनी. तर हे बघा, अशा पद्धतीने मी नीरूचे सगळे नवीन कपडे मी असेच बॉक्समध्ये ठेवते, कारण एकत्र कोंबले ना तर कुठला पॅन्ट कशावरचा आहे, कुठलं शर्ट कशावरचा ते काय दिसत नाही. आणि हे बघा, अशा पद्धतीने त्याचा हा कप्पा तयार झालेला आहे. याच्यामध्ये सगळे नवीन कपडे मी ठेवलेले आहे. हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्व? मस्तच असाल. तर मी काल नर्सरीमध्ये गेली होती आणि तिथून मी काही कुंड्या पण आणल्या. आणि मला माझ्या त्या जुन्या सिमेंटच्या कुंड्या होत्या आणि त्या खूप जड होत्या, त्या मला ना उचलणंच नव्हत्या होत, म्हणून मी काल नवीन कुंड्या आणल्या, व्हाईट कलरच्याच आणल्या. तर मला माझ्या जुन्या कुंड्यांची म्हणजे झाडांची रिपॉटिंग करायची आहे. तर आज मी त्या कुंड्यांची रिपॉटिंग करते, म्हणजे मी ते झाडं दुसऱ्या कुंड्यामध्ये, नवीन आणलेल्या कुंड्यामध्ये शिफ्ट करते. तर चला आता आपण झाडं शिफ्ट करूया. तर बघा, हे झाड ना मला कुंडीमध्ये शिफ्ट करायचं आहे. एक झालं करून आणि आता हे दुसरं करते. आणि हा बघा पसारा, पसारा म्हणजे माती आणि शेणखत मी याच्यामध्ये मिक्स केलं, गांडूळ खत पण टाकलं. आणि ही आहे कुंडी, हे बघा. तर याच्यामध्ये मी तर बघा, इथे पक्षी किती जोरात ओरडला. मला तसं वाटलं की माझ्या डोक्यावरच येऊन तो ओरडला खरा. तर याच्यामध्ये मी माती टाकलेली आहे आणि आता हे झाड मी याच्यामध्ये शिफ्ट करते. तर बघा, झाले हे झाड शिफ्ट. इथे दोन्ही कुंड्यांमध्ये शिफ्ट केले आणि एकाच कलरचे झाड आहे. हे बघा, आता याला पाणी घालते आणि हा बघा, हा सगळा आता मातीचा पसारा आता आम्हाला उचलायचा आहे. तर चला, आता साफसफाई करते. तर बघा, झाडं लावता लावता इथे संध्याकाळ झाली आणि आता हा सगळा पसारा मी आवरल्याशिवाय काही मागे हटणार नाही, कारण की मला माझे कामं पूर्ण झाल्याशिवाय बरं वाटत नाही. आता जर मी असा पसारा ठेवला तरी उद्या सकाळी उठल्याबरोबर ते मलाच करावं लागणार आहे. म्हणून हा सगळा आता मातीचा पसारा उचलते, झाडं व्यवस्थित लावते आणि समोर तुम्हाला ना माझ्या संध्याकाळची मी गार्डनची टूर पण देते. आता इथे बघा, छान असं झाडांना पाणी घालते, कारण झाडं लावल्यानंतर ना झाडांना पाणी पण भरपूर द्यावं लागते. तर इथे छान असे आता मी झाडं धुवून काढते. या झाडांचं नाव बहुतेक ड्रेसिनाच आहे असं वाटते मला, कारण मी पण झाडांची नावं लवकर विसरते, कारण झाडंच इतके भरपूर सारे आहे, तर त्याच्यामुळं कधी कधी ना झाडांचं नाव पण लक्षात राहत नाही. तर चला, मी आता तुम्हाला माझ्या दारासमोर जे झाडं ठेवलेले आहे ना ते दाखवते. आता बघा, इथे संध्याकाळ झालेली आहे आणि दारासमोर अशी हिरवीगार झाडं ना इतकं छान वाटतं ना, ते वाऱ्याची अशी झुळूक येते आणि दारासमोर असं हिरवं हिरवंगार ना खूपच मस्त वाटतं.